माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचा वाढदिवस असतो 17 सप्टेंबर आणि 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंतीचा कार्यक्रम आहे. तर ह्या दोन्ही महत्त्वाच्या दिवसांचं औचित्य साधून एक सेवा पंधरवाडा साजरा करण्याचं महाराष्ट्र शासन आणि आपले लाडके महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे सर यांनी ठरवलेलं आहे. त्याला मूर्तरूप देण्यासाठी, त्याचं नियोजन करण्यासाठी, आराखडा बनवण्यासाठी आणि सर्वसमावेशक असं त्याचं स्वरूप देण्यासाठी भुसावळ उपविभागातील तीनही तालुक्यातील शासकीय कार्यालयाचे सर्व कार्यालय प्रमुखांची बैठक मी आज घेतली होती. या बैठकीला माझे तिन्ही सहकारी होते. भुसावळ तहसीलदार होते, बोदवड आणि मुक्ताईनगर तहसीलदार हजर होते. आणि आजच्या बैठकीत चांगली चर्चा झाली, आराखडा ठरलेला आहे आणि रोजच्या येणाऱ्या कार्यक्रमाचं नियोजन पण आम्ही आजच तयार केलेलं आहे. ते आम्ही आता उद्या कलेक्टर सरांना आम्ही सबमिट करू. सामान्य नागरिकांना ज्या ज्या शासकीय योजनांचा लाभ मिळणं अपेक्षित आहे, म्हणजे ते आरोग्य असतील, भूमी अभिलेख असेल, महसूल असेल, शिक्षण असेल किंवा नगरपालिका किंवा ग्रामस्तरावरील कार्य हे असतील, उपक्रम असतील किंवा त्याद्वारे त्यांना लाभ घेण्याचं अपेक्षा असते, त्या सर्व सेवा समावेशक सेवा एकाच छत्राखाली देण्याचा आमचा प्रयत्न आहे. म्हणून सर्वच विभागांची एकत्रित बैठक घेण्याचा तोच उद्देश होता की ह्या 15 दिवसामध्ये आम्ही वेगवेगळ्या शिबिराच्या माध्यमातून सर्वच विभागांना एकत्र आणणार आहोत आणि ते कंपल्सरी हजर राहतील आणि जास्तीत जास्त लोकाभिमुख असं प्रशासनाचा चेहरा आपल्याला नक्की दिसेल. गावोगावी आम्ही दवंडीच्या स्वरूपात आणि तो जो इलेक्शनच्या काळामध्ये जसं आपण रथ फिरवतो जनजागृतीसाठी, तसं पण एक नियोजन आहे या 15 दिवसांचं. कारण कसं की हा शासकीय कार्यक्रम असेल तर तो लोकांपर्यंत आधी पोहोचला पाहिजे, तरच ते शिबिराच्या ठिकाणी येतील. म्हणून त्याची उचित अशी प्रसिद्धी होईल याचं पण आम्ही नियोजन केलेलं आहे.